यवतमाळ वाशिमसाठी सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची उमेदवारी मागे घेणे व चिन्ह वाटप करण्याची प्रक्रिया आटोपली आहे. नामनिर्देशन पत्राच्या छाननीनंतर वीस उमेदवार निवडणुकीसाठी पात्र ठरले होते. परंतु नामनिर्देशन पत्र मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तीन उमेदवारांनी माघार घेतली. आता सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता कायम राहिलेल्या उमेदवारांना त्यांचे चिन्ह वाटप करण्यात आले असून प्रचाराच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. निवडणुकीच्या रिंगणात संजय उत्तमराव देशमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजश्री हेमंत पाटील शिवसेना शिंदे गट, हरिसिंग नासरू राठोड बहुजन समाज पार्टी, अनिल जयराम राठोड समनक जनता पार्टी, धरम दिलीपसिंग ठाकूर सन्मान राजकीय पार्टी, अमोल ओमप्रकाश कोमावार हिंद राष्ट्र संघ, उत्तम Omkar Ingole People's Party of India Democratic, Sandeep Sampat Shinde अपक्ष, मनोज महादेव गेडाम अपक्ष, संगीता दिनेश चव्हाण अपक्ष, विनोद पंजाबराव नंदागवळी अपक्ष, डॉक्टर अर्जुनकुमार सीताराम राठोड अपक्ष, गोकुळ प्रेमदास चव्हाण अपक्ष, किसन रामराव अंबुरे अपक्ष, रामदास बाजीराव गोडाम अपक्ष, दीक्षांत नामदेव सवाईकर अपक्ष, नूर अली मेहबूब अली शाह अपक्ष हे आहेत.